सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की येवला शहरामध्ये मंगळवारी आठवडे बाजार भरत असतो आणि त्या अनुषंगाने अ, येवला शहरात बाहेरील गावाचे भरपूर असे नागरिक खरेदीसाठी येत असतात. त्यामुळे विंचूर चौफुलीवर अ, सतत ट्रॅफिक जाम होत असतं. विंचूर चौफुलीवर लावण्यात आलेले सिग्नल न पाडल्यामुळे तिथं बऱ्याच प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत असते. तर त्यामुळे आपण मान्य वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे येवला शहरात येणारे मोटरसायकलस्वार यांना पर्यायी मार्गाने शहरात या यावे यासाठी त्या ठिकाणी बॅरिकेडिंग करून घेतलेले आहे. जे अ, मोटरसायकलस्वार त्या बॅरिकेडिंग पार करून येवला शहरात येण्याचा प्रयत्न करत असतील, त्यांच्यावर नियमानुसार वाहतूक नियमांचं अ, चलान करण्यात येईल, त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात येईल आणि प्रत्येक आठवडे बाजाराच्या दिवशी मंगळवारी आपल्याकडे अशी कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.